हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 9वा अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. 34व्या श्लोकाचं तात्पर्य आता आपण वाचत आहोत. अगदी शेवटचा पॅरेग्राफ वाचत आहोत आणि सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रीकृष्णांवर एक सुंदर काव्यरचना करण्यात आली आहे. या कवितेमध्ये म्हटले आहे की देवतांचे उपासक हे निर्बुद्ध असतात आणि त्यांना कृष्ण प्राप्ती कधीही होत नाही. तर असे हे जे देवतांचे उपासक आहेत त्यांचं ध्येय काय आहे? त्यांना इंद्रिय तृप्ती हवी आहे, भौतिक लाभ प्राप्ती हवी आहे आणि ती सुद्धा चटकन हवी आहे आणि म्हणून ते देवतांची उपासना करतात. <clears throat> तर म्हणून त्यांना काय म्हटलं आहे की ते निर्बुद्ध आहेत. मनुष्य जन्म इतका दुर्लभ आहे. मनुष्य जन्मानेच आपण भगवंतांची भक्ती करू शकतो, भगवत प्राप्ती करू शकतो, हे त्यांना ज्ञान नाहीये. आणि असे आहेत ते केवळ देवतांची उपासना करण्यातच आपला वेळ व्यर्थ दवडत आहेत आणि म्हणून त्यांना निर्बुद्ध असं या कवितेत म्हटलं आहे. आणि असे हे देवतांचे उपासक आहेत, ते भगवंतांची भक्ती करत नाहीत, भगवंतांची सेवा करत नाहीयेत आणि त्यामुळे कृष्ण प्राप्ती त्यांना होत नाही. प्रारंभ अवस्थेमध्ये एखाद्या भक्ताचे कधीकधी मार्गावरून पतन होऊ शकते, परंतु तरीही त्याला इतर सर्व तत्वज्ञानी किंवा योग्यांपेक्षा श्रेष्ठ समजले पाहिजे. जो सदैव कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो त्याला परिपूर्ण साधू मानले पाहिजे. तर आता पुढे आपण जे आता वाचतो आहोत ते सगळं श्रील प्रभुपाद हा जो 9.30 श्लोक ते 9.34 या सगळ्या श्लोकाचा संदर्भ देत ते या तात्पर्यामध्ये भगवान श्रीकृष्णांची जी शुद्ध भक्ती आहे त्याचं महात्म्य आपल्याला थोडक्यात सारांश रूपात समजावून सांगत आहेत. तर प्रभुपाद इथे लिहित आहेत की भक्तीच्या प्रारंभ अवस्थेमध्ये एखादा भक्त आहे तो कधी कधी मार्गावरून त्याचं पतन होऊ शकतं, एखादा अयोग्य कार्य त्याच्याकडून घडू शकतं, परंतु तरीही त्याला इतर सर्व तत्वज्ञानी किंवा योग्यांपेक्षा श्रेष्ठ समजलं पाहिजे. कारण तत्वज्ञानी किंवा हा योगी आहेत ते भगवंतांची भक्तिमय सेवा करत नाही आहेत. मात्र हा जो भक्त आहे त्यांनी भगवंतांना तो शरणागत होऊन भगवंतांची सेवा करणं त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि जो सदैव कृष्ण भावनेमध्ये युक्त आहे तर त्याला परिपूर्ण साधूच मानलं पाहिजे.
तर हा इथे आपण शब्द वाचले की सर्व तत्वज्ञानी आणि योग्यांपेक्षा श्रेष्ठ समजलं पाहिजे. तर तत्वज्ञानी म्हणजे काय आहे? जो तत्वज्ञानाचा अभ्यास करतो आहे, ज्ञानयोगाचा अभ्यास करतो आहे. आणि योगी म्हणजे काय? जो ध्यान धारणा करतो आहे, ध्यान योगाचं आचरण करतो आहे. तर त्यांच्यापेक्षा कृष्ण भक्त आहे तो वरच्या स्तराचा आहे. का? कारण त्यांनी भगवान श्रीकृष्णांचा पूर्ण आश्रय घेतला आहे आणि भगवंतांच्या अनन्य भक्तिमय सेवेमध्ये तो भक्त आहे तो मग्न आहे. पुढे श्रील प्रभुपाद लिहित आहेत, त्याने प्रसंगावश केलेले भक्तिविहीन कर्मे नष्ट होतील आणि लवकरच तो निस्संदेह परमसिद्धी प्राप्त करेल. तसा हा जो अनन्य भक्त आहे त्याच्याकडून काही जर प्रसंगावश काही चुक कार्य केलं गेलं, भक्तिविहीन कर्म केलं गेलं, तरीही काय आहे, भगवंतच आहेत ते त्याला त्याचं हृदय आहे ते शुद्ध करणार आहेत, कारण तो भगवंतांना पूर्णपणे शरणागत आहे, भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये तो मग्न आहे. आणि म्हणून म्हटलंय की लवकरच तो निस्संदेह परमसिद्धी प्राप्त करेल. तर भगवंत 9.30 आणि 31 मध्ये हे आश्वासन देत आहेत. तर 9.30 आणि 31 ह्या श्लोकांचं भाषांतर आपण वाचूया. 30 मध्ये भगवंत म्हणतायत, जरी कोणी अत्यंत दुराचारी असला तरी तो भक्तीमध्ये जर युक्त झाला तर त्याला साधूच समजले पाहिजे, कारण तो आपल्या निश्चयामध्ये योग्य प्रकारे स्थित झालेला असतो. 9.31 मध्ये भगवंत म्हणतायत, तो लवकरच धर्मात्मा सदाचारी होतो आणि त्याला शाश्वत शांती प्राप्त होते. हे कौंतेया, निर्भय हो आणि घोषणा कर की माझ्या भक्ताचा कधीही नाश होत नाही. तर आता पुढे वाचूया. वास्तविक शुद्ध भक्ताचे पतन होण्याची कधीच शक्यता नसते, कारण भगवंत स्वतः शुद्ध भक्ताची काळजी घेतात. तर असा हा भक्त आहे, तो शुद्ध भक्त आहे, हृदयामध्ये भगवंत आहेत, ते या भक्ताच्या हृदयात काही जर अशुद्धता असेल तर ती नष्ट करतात, भक्ताची भगवंत काळजी घेतात, स्वतः काळजी घेतात. म्हणून बुद्धिमान मनुष्याने प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा स्वीकार करावा आणि या भौतिक जगतामध्ये सुखाने जीवन व्यतीत करावे. अखेरीस त्याला कृष्णरूपी सर्वात महान वस्तू प्राप्त होईल. सारांश रूपात श्रील प्रभुपाद शेवटी म्हणत आहेत की या भौतिक जगतात आपण कसं वागायचं आहे, आपल्या काया वाचा मनाने, कायेने म्हणजे शरीराने, वाचा म्हणजे वाणीने आणि मनाने, तर पूर्णपणे भक्त संघामध्ये राहून भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा सदैव करत राहायचं आहे. तर असा हा व्यक्ती आहे जो भगवंतांच्या सेवेत मग्न आहे. तर तो काय करतो, आपली जी इंद्रिय आहेत हा, तर प्रत्येक ज्ञानेंद्रिय आहे त्याचं एक कार्य असतं. जसं जीभ आहे, म्हणजे प्रत्येक इंद्रियाचा एक विषय असतो. नाकाने आपण गंध वास घेतो, कानाने शब्द ऐकतो, जिभेने रस ग्रहण करतो, चव घेतो, त्वचेला आपल्याला स्पर्श ज्ञान होतं. हा, का नंतर आपण डोळ्यांनी एखादं रूप बघतो. तसा हा जो व्यक्ती आहे जो अनन्य भक्ती करतो आहे भगवान श्रीकृष्णांची, तो आपल्या ज्ञानेंद्रियांना इंद्रिय विषय देत नाहीये असं नाहीये, पण तो कसे देतो आहे, इंद्रिय तृप्तीचे भोगी भावनेचे विषय देत नाहीये. तो काय करतोय, हे जे इंद्रिय विषय आहेत ते कृष्ण भावना भावित इंद्रिय विषय आपल्या इंद्रियांना देतो. जसं डोळ्यांनी तो भगवंतांचं रूप बघतो आहे, नाकाने भगवंतांच्या चरणावर वाहिलेली जी तुलसी आहे, फूल आहे, धूप आहे त्याचा गंध घेतो आहे, मुखाने नाम कीर्तन करतो आहे, कानाने भगवंतांचं नाम ऐकतो आहे, प्रवचनाचे शब्द ऐकतो आहे, जिभेने कृष्ण प्रसाद खातो आहे, हा, त्वचेने भक्तांचा स्पर्श करतो आहे, भगवंतांची सेवा करतो आहे. तर असा हा भक्त आहे, अनन्य भक्तो, तो आपल्या इंद्रियांना सतत भगवंतांच्या सेवेत जोडतो आहे. आणि अशी या भक्ताची इंद्रिय आहेत ती भगवंतांच्या दिव्य सेवेत सतत असतात, त्यामुळे ती इंद्रिय आहेत ती तृप्त होतात. तर असा हा जो भक्त आहे तो काय जीवनभर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये मग्न असतो, संलग्न असतो आणि मृत्यूसमयी तो भगवंतांचं स्मरण करतो आणि भगवंतांच्या धामात जातो. तर अशा प्रकारे हा व्यक्ती आहे तो भौतिक जगतात असताना सुद्धा कृष्ण भक्ती करून भगवंतांचं सान्निध्य प्राप्त करत राहतो आणि मृत्यूनंतर म्हणजे मृत्यूसमयी भगवंतांचं स्मरण करतो आणि भगवंतांच्या धामात जातो. तर कृष्ण प्राप्ती करणं हेच आपल्या मनुष्यांचं सर्वोच्च ध्येय आहे, हे आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून इथे प्रभुपाद म्हणत आहेत की बुद्धिमान मनुष्याने, जर कोणी शहाणा आहे तर त्यांनी जाणावं काय करायला पाहिजे, मला प्रत्यक्ष कृष्ण भावनेचा स्वीकार केला पाहिजे. कसं कृष्ण भावना भावित व्हायचं हे सगळं कृष्ण भक्त आहेत, अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्त आहेत, ते शिकवतात. आणि मग भक्तांच्या मार्गदर्शनात भक्त संघामध्ये आपण जेव्हा भगवंतांच्या विविध सेवा करतो, भगवंतांचा नामजप करतो, भगवंतांसाठी काही स्वयंपाक करतो, भगवंतांना मोठ्या प्रेमाने तो अर्पण करतो, नैवेद्य अर्पण करतो, भगवंतांचा प्राप्त होणारा जो प्रसाद खातो आहे, वेगवेगळ्या भगवंतांच्या सेवा करतो आहे, तर हे सगळं काय भौतिक जगतातलं आपलं हे भक्तिमय कार्य आहे. तर भक्त आहे तो भक्त संघात सुखाने अशी भगवंतांची सेवा करत राहतो आणि अखेरीस त्याला कृष्णरूपी सर्वात महान वस्तू प्राप्त होईल. तर या जीवनात काय प्राप्त करायचं आहे? सर्वोच्च म्हणजे भगवंत प्राप्त करायचे, भगवंतांचं प्रेम प्राप्त करायचं आहे. तर हा आपला नवव्या अध्यायाचा 34वा शेवटचा श्लोक आहे, तो वाचून पूर्ण झाला आहे. अध्यायाच्या शेवटी लिहितात ते वाचूया. या प्रकारे भगवद्गीतेच्या राजविद्या राजगुह्य योग या 9व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय. हरि बोल.